एक अतिशय मनाला चटका लावणारी घटना घडलेली आहे. आणूर बस्तवडे दरम्यान वेदगंगा नदीपात्रात बुडणाऱ्या शाळकरी मुलाला वाचवण्याच्या प्रयत्नात चौघांचा बुडून मृत्यू झालाय. बस्तवडे तालुका कागल बंधाऱ्यात ही घटना काल शुक्रवारी दुपारी घडली आहे. जितेंद्र विलास लोकरे, हर्ष दिलीप येळमले व सविता अमर कांबळे अशी मृत्युमुखी पडलेल्यांची नावं आहेत. यातील तिघांचे मृतदेह सापडले असून हर्षदाचा मृतदेह शोधण्याचं काम काल दुपारपासून सुरू केलं होतं. रात्री 9 वाजेपर्यंत त्याचा मृतदेह सापडला नव्हता. रात्र झाल्यानं आज सकाळी मृतदेह शोधण्याचं काम बचाव पथक करत आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे की मृतात जितेंद्र लोकरे, त्यांची बहीण, बहिणीचा मुलगा आणि मामाच्या मुलीचा समावेश आहे. आणूर गावच्या यात्रेसाठी हे सर्वजण आले होते. काल दुपारच्या सुमारास ते गावापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या वेदगंगा नदीकडे गेले होते. काळम्मावाडी धरणाचे पाणी सोडल्यानं वेदगंगा नदी दुथडी भरून वाहत आहे व पाण्याला वेग आला होता. यावेळी ते कपडे धुण्यासाठी तसंच आंघोळीसाठी नदीत उतरले. हर्ष हा खोल पाण्यात बुडताना आरडाओरडा करत होता. शेजारी असणारा मामा जितेंद्र पाण्यात उतरला आणि त्याच्या पाठोपाठ रेश्मा, साधना व सविताही उतरल्या. मात्र पाण्याचा प्रवाह आणि भीतीपोटी एकमेकांना घट्ट मिठी मारल्यानं सारे नदीत बुडाले. नदीच्या काठावर जितेंद्र लोकरे यांच्या 12 वर्षाच्या आरोही या मुलीनं त्यांना पाण्यात बुडताना पाहिलं. तिने जोरजोरात आरडाओरडा केल्यावर नदी काठावर मासे पकडण्यासाठी आलेल्या बस्तवडे येथील अवधूत वांगळे यांनी गावालगतच प्रमोद पाटील यांना बोलावून प्रसंगावधान राखत नदीत उड्या घेतल्या. साधना लोकरे यांना वाचवण्यात त्यांना यश आलं, तर तिघांचे मृतदेह त्यांनी नदी काठावर आणले. हर्ष याला शोधण्याचं काम रेस्क्यू पथकानं दुपारपासून सुरू केलंय. मात्र रात्री 9 वाजेपर्यंत तो सापडला नव्हता. रात्र झाल्यानं शोधकार्य थांबवलं. आज सकाळी मृतदेह शोधण्याचं काम रेस्क्यू पथक करत आहे. मात्र या घटनेनं संपूर्ण परिसरावरती शोककळा पसरलेली आहे.